जोपर्यंत त्यांच्या घरात लव्ह जिहाद होत नाही तोपर्यंत यांना झळ बसणार नाही, असं म्हणत भाजप आमदार नितेश राणे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. तसंच तुम्हाला बिर्याणीवाले वाचवायला येणार नाहीत आणि आम्ही काही सरकारमधून जात नाही हे लक्षात ठेवा, असं म्हणत त्यांनी पोलिसांनाही थेट इशारा दिला. उल्हासनगरमध्ये हिंदू मुलींच्या मुस्लिम धर्मांतरांविरोधात हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात आमदार नितेश राणे सहभागी झाले होते. मोर्चापूर्वी त्यांनी धर्मांतर झालेल्या मुलींच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांची कहाणी ऐकली. या मुलीच्या कुटुंबियांना पोलिसांनी वेळीच सहकार्य न केल्याचा आरोप नितेश राणे यांनी केलाय. यानंतर उल्हासनगरच्या तहसीलदार कार्यालयापर्यंत हा हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यानंतर बोलताना नितेश राणे यांनी उनका अली हमारा बजरंग बली अशी घोषणा देत भाषण केलं.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. उनका अली हमारा बजरंग बली, उनका अली हमारा बजरंग बली, उनका अली उनका अली.
उल्हासनगरच्या एका एका घरात चाळीस चाळीस बांगलादेशी आणि रोहिंगे राहत असून ते कुणाच्या परवानगीने इथे राहत आहेत, असा सवाल नितेश राणे यांनी केलाय. त्यांच्यावर पोलीस कारवाई करत नसल्यामुळे तुम्ही आम्हाला फक्त चोवीस तास द्या, या चोवीस तासात या सर्वांना इथून साफ करून टाकू, असं आव्हान त्यांनी दिलंय.
मला पोलिसांना विचारायचं हो, तुमच्या या उल्हासनगरच्या एका एका घरामध्ये चाळीस चाळीस हे बांगला राहतात, कोणाच्या परवानगी घेऊन राहतात? ते काय उल्हासनगरचे जावई आहेत का पाहिजे त्या घरामध्ये राहून राहणार? म्हणून तुम्ही योग्य वेळी त्या त्या घरातले बांगलादेशी आणि रोहिंग्या मुसलमान काढले नाही तर मग काढण्याचं काम आम्ही सगळेजण घेऊ आणि चोवीस तासात त्यांना साफ करून टाकू इथे, चोवीस तासात. म्हणून परत सांगतो, या सगळी माहिती आमच्याकडे आहे. तुम्ही कोणाला मदत करताय, कोणाच्या बाजूला तुम्ही उभे राहताय, तुम्ही आजपासून या पोलीस खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगेन, तुम्ही माझा हा मोर्चा आणि माझ्या हे सगळे हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना मी गेल्यानंतर, माझी पाठ फिरल्यानंतर अगर कोणावरही खोटी केस टाकली तर तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन तांडव करीन, एक लक्षात ठेवा.
तसंच आम्ही काही सरकारमधून जात नाही, तुमचं जे काही आहे ते आमच्याच हातात आहे, तुम्हाला हे बिर्याणीवाले वाचवायला येणार नाहीत, असं म्हणत त्यांनी पोलिसांना इशारा दिला. तसंच हा मोर्चा झाल्यानंतर कार्यकर्त्यांविरोधात जर गुन्हे दाखल केले तर पोलीस स्टेशनला येऊन तांडव करेन, असंही वक्तव्य नितेश राणे यांनी यावेळी केलं. यानंतर उल्हासनगरच्या तहसीलदारांची भेट घेत आपल्या मागण्यांचं निवेदन त्यांनी दिलं. तसंच या सगळ्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणीही केली आहे.
ह्यांना जोपर्यंत यांच्या घरात अशी काही लव जिहादची घटना होत नाही ना, त्यांना झळ पोचणार नाही. जे पण हे बोलणारे, या जिहादांना समर्थन करणारे जे लोक आहेत ना, नेते आहेत ना, त्यांना सांगेन येऊन ह्या आईला भेटा, ह्या वडिलांना भेटा, तिच्या आईचे या आईचे अश्रू बघा आणि मग सांगा आम्ही जे करतोय ते चुकीचं करतोय का, मग सांगा आम्ही जे पोलिसांवर जे बोलतोय ते चुकीचं बोलतोय का. हा हे वडील जेव्हा तिच्या वाढदिवसाला तिला केक घेऊन गेले, पोलिसांनी ह्यांना धमकवून परत घरी पाठवलं की तू जायचं नाही, त्या त्या अधिकाऱ्याचं नाव आणि सगळी माहिती माझ्याकडे आहे. म्हणून आमच्यावर टीका करा. आम्ही काय कुठल्या पक्षाचा झेंडा घेऊन आलेलो नाही, मी काय कुठल्या पक्षाचा आमदार म्हणून आलेलो नाही, एक हिंदू म्हणून अगर आम्ही जिवंतच राहिलो नाही, आमची संख्या कमी करायला अगर प्रयत्न होत असेल ना, तर ह्या बोलणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवावं, उद्या तुमच्या घरात पण जेव्हा ही घटना घडेल तेव्हा कोण येणार नाही आजूबाजूला.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.